हां.
नमस्कार, मी सत्यशोधक ह्या चित्रपटाचा निर्माता आहे आणि आमच्यासोबत आप्पा बोराटे, सुनील शेळके आणि विशाल वावरवाघ आणि भीमराव पट्टेबहादूर हे सुद्धा निर्माते आहेत.
हां. हां. हां.
या चित्रपटाचं जे डिरेक्शन केलेलं आहे लेखक दिग्दर्शक निलेश जळमकर आहे. मी आपणा सर्वांस विनंती करतो की हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा.
पिंपरी चिंचवड येथील विशाल अ, स- सिनेमागृहाचं इथं आलेलो आहे आपण. तर सत्यशोधक अ, चित्रपट अ, काहींनी बघितलेला आहे. तर ज्यांनी बघितलेला आहे अशा प्रेक्षकांची आपण pragatbharatमधनं मुलाखत घेणार आहोत. तर आम तुम्ही हा चित्रपट बघितलेला आहे, तर काय तुम्हाला यामधनं काय म- आजच्या तरुण पिढीला काय द्यावं घ्यावं द्यावं असं वाटतंय?
हा चित्रपट बघत असताना प्रत्यक्ष जेव्हा एक चित्रपटाच्या संदर्भामध्ये केलेली भूमिका, त्यांचे के असलेले डायलॉग हे सगळं ऐकल्यानंतर आणि ह्या अगोदर अनेक वेळा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सावित्री मातेच्या संदर्भात खूप काही असे भाषणं ऐकलेले असतात आणि आम्ही स्वतःही वाचन केलेलं आहे, पण त्याच्यातला आणि याच्यामध्ये जो फरक आहे तो अतिशय वेगळा फरक आहे. अशा अर्थानं की असं वाटतं की प्रत्यक्ष माई आपल्याबरोबर बोलतात आणि महात्मा ज्योतिबा फुले आपल्याबरोबर बोलतात. तत्कालीन परिस्थिती ती जेव्हा इथे चित्रपट पाहताना जी जाणीव होती ती आणि आपण जे वाचन केलेलं असतं त्याच्यात आणि ह्याच्यात खूप फरक वाटतो आणि हा भावलेला चित्रपट आहे. खऱ्या अर्थानं एका विशिष्ट समाजाच्याच लोकांनी हा चित्रपट बघावा अशातला भाग नाही, तर जो जो कोणी पुरोगामीच्या दृष्टिकोनातून मानतो त्यांनी ह्या स चित्रपट बघणं अतिशय गरजेचं आहे. कारण हा बहुजनाच्या वरती झालेला जो अन्याय आहे तो अन्याय छानपणे या ठिकाणी डायरेक्टरने इथे आपल्याला मांडलेला आहे, दाखवलेला आहे. तर विशेष करून आज गरज आहे ते तरुण मुलांचा, तरुण तरुणांच्या बाबतीमध्ये आपल्याला असं सांगता येईल हे पुढे येऊन त्यावेळची जी परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यातली तफावत असेल तर हा चित्रपट नक्कीच त्यांनी बघावा अशी मी या माध्यमातून विनंती करतो.
धन्यवाद.
खरं तर अशा चळवळीचे चित्रपट निर्माण करणं फार कसरतीचं असतं, जिकरीचं असतं, तरी त्यांनी फार मोठं धाडस केलेलं आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, खरं तर हे असं चित्रपट निर्माण करणं खरंच धाडसाचं आहे, आपण मोठं धाडस केलेलं आहे, काय सांगाल?
हे जे धाडस केलेलं आहे याच्यामागे जे आमच्या आम्हाला जे मोटिवेशन होतं ते महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार, कारण त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांनी जे कार्य केलं समाजासाठी, त्यांनी कुठल्या एका व्यक्तीसाठी किंवा कुठल्या जातीसाठी काम नाही केलं, त्यांनी सर्व ह्युमॅनिटीसाठी म्हणजे मानव मानवतेसाठी काम केलेलं आहे. आणि जे स्त्रियांचं जीवन सुखकर झालेलं आहे, खऱ्या ज्या स्त्रिया आता शिक्षणामध्ये पुढे गेलेल्या आहेत, कोणी सायंटिस्ट आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी आय टीमध्ये आहेत, कोणी शिक्षिका आहेत, ह्या सर्व जे पुढे गेलेले आहेत त्यांनी जे परिश्रम घेतलं, पूर्ण जीवन संघर्ष केलेला आहे, त्यांच्यामुळेच ह्या सर्व स्त्रिया पुढे गेलेल्या आहेत. आणि माझं एकच म्हणणं आहे की ह्या स्त्रियांनी पुढे येऊन ह्या चित्रपटाला नक्की बघावे. सत्यशोधक जो चित्रपट आहे हा त्यांच्यासाठी बनलेला आहे. त्यानंतर जे शिक्षणाचा भाग आहे, शिक्षण जे सुरुवात केलेली आहे, ज्या ज्यांना शिक्षणाचा अगोदर अधिकार नव्हता त्या सर्वांना शिक्षणाच्या अधिकारासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी चळवळ केली आणि सर्वांना शिक्षणाचा अधिकार दिला. त्यामुळे जे पण सुशिक्षित वर्ग आहे, माझी सर्वांना विनंती आहे की हा चित्रपट नक्की बघावा, आपल्या लहान मुलांना दाखवा. ल जे पण एज्युकेटेड वर्ग आहे, जो कुणी लहान असो या मोठा असो, हा सर्वांसाठी चित्रपट ओपन आहे आणि युनिव्हर्सल हे सेन्सरचं सर्टिफिकेट असल्यामुळे सर्वांनी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघावा.
सर, ह्या चित्रपटाला जवळपास आता पंधरा दिवस झाले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी हे प्रदर्शित झाले आहे.
हो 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 हो
त्यांच्या प्रतिसादाबद्दल काय सांगा?
आम्ही म्हणजे एक्सपेक्ट पण नव्हतं करत एवढा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून आणि हे एवढं प्रेम मिळत आहे आणि खरोखर आम्हाला खूप आनंद होत आहे की खरोखर आमच्या हातून एक ऐतिहासिक कार्य पूर्ण झालेलं आहे आणि लहान मुलापासून नसून नसून नवयुवकांना सुद्धा हा चित्रपट भावलेला आहे आणि त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत चित्रपटगृहाच्या बाहेर आल्यानंतर ते खूप छान प्रतिक्रिया मिळत आहे. नवयुवकाकडून म्हणा किंवा लहान मुलांकडून म्हणा, स्त्रियांकडून, सर्व असे लाईक भावूक होऊन हा चित्रपट चित्रपटगृहाच्या बाहेर येत आहेत आणि खूप प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला हा प्रतिसाद बघून आम्हालाच खूप छान वाटत आहे की एवढं मोठं कार्य आमच्या हातून घडलेलं आहे.
हा जो अ, चित्रपटाला अ, प्रेरणा आपल्याला कुठून मिळालेली आहे? आता तुम्ही आपण अ, पुस्तक, आजचा तरुण पिढी हा पुस्तकामधनं होता, पुस्तकामधनं, डिजिटलमधनं, गुगलमधनं महात्मा फुले अ, बघत होता. पण आता प्रत्यक्षात तुम्ही अ, फिल्मीमध्ये आणून एका चांगल्या ह्याच्यामध्ये, तर तुम्हाला ह्याच्या मागं तुमचं गोड अ, हे कसं आहे?
प्रेरणा हीच होती की आतापर्यंत कुठल्याही म्हणजे मोठमोठ्या जे नेते आहेत त्यांच्यावरती चित्रपट झालेला आहे, जसं लोकमान्य टिळकावर झालेला आहे, वीर सावरकर, त्यानंतर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ह्या सर्वांवरती चित्रपट झालेला आहे. पण भारताचं खरं जे फाउंडेशन आहे, जे रिफॉर्मेटरी काळ होता एक, त्या काळामध्ये जे कार्य केलेलं होतं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी, हे कार्य जगाच्या समोर आलेलंच नव्हतं आणि हे कार्य समोर आणण्यासाठीच आम्ही हे चित्रपट हा बनवलेला आहे. कारण आचार्य अत्रेंनी एक चित्रपट बनवलेला होता नाईन्टीन फिफ्टी फोरमध्ये, त्यानंतर सत्तर वर्षाचा कालावधी गेला, पण कोणीसुद्धा हे धाडस केलं नाही की हा जो चित्रपट आहे महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंचे विचार आहे हे लोकांसमोर आणले आण आण- आणायचा प्रयत्न नाही केलेला. आणि त्या व्यतिरिक्त सर्वात महत्त्व म्हणजे आता मागच्या काही काळामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेवर लोकांनी शेण मारलेलं, त्यांच्या काळात तेव्हा तर मारलेलंच आहे, पण काही लोकांनी आता सुद्धा त्यांच्याविषयी खूप काही वाईट बोलून गेलेत. तर मग खरा इतिहास समोर आणणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य होतं आणि आता हे तुम्हा सर्वांचं कर्तव्य आहे की हा जो इतिहास आहे, हे जे कार्य केलेलं आहे त्यांनी, हे जगासमोर कसं न्यायचं हे आपला सर्वांचं आता कर्तव्य आहे. आम्ही आमचं काम पूर्ण केलं, एक चांगला चित्रपट बनवून, चांगल्या क्वालिटीचा चित्रपट बनवून समोर जगाच्या समोर आणला. आता तुमचं कार्य आहे की हे समोर कसं न्यायचं आहे.
धन्यवाद pragatbharat न्यूजशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद सर.